नमस्कार, Deshonnati मध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं स्वागत करते. बघूया आजच्या प्रदेशच्या top ten बातम्या. आजपासून राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय, तर दुसरीकडे maratha आरक्षणासाठी पुकारलेलं आंदोलन अधिक तीव्र होताना दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना आवाहन देऊन manoj jarange patil मुंबईच्या दिशेने निघाले होते, परंतु आता ते पुन्हा आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाले आहेत. त्यांनी मुंबईत येण्याचा निर्णय मागे घेतलाय, तर राज्यभरात maratha आंदोलनाने हिंसक वळण घेतली आहे. अशातच आता मनोज जरांगे यांचं आंदोलन स्थगित होणार आहे, मात्र अंतरवाली येथे साखळी उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. मनोज जरांगे यांनी maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर टीका केल्यानंतर राज्यातील वातावरण सध्या तापले आहे. या पार्श्वभूमीवर विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यानचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर विधानभवनाच्या आवारात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि मुख्यमंत्री ekanath shinde यांची भेट झाली. यावेळी दोघांमध्ये झालेल्या संभाषणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या संभाषणाचा रोख मनोज जरांगे यांच्या दिशेने होता का, याविषयी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर एकेरी आणि खालच्या भाषेत टीका केल्यानंतर आतापर्यंत सबुरीचे धोरण बाळगत असलेले राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आले. यापूर्वी पोलिसांकडून maratha आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते, परंतु सोमवारी पहिल्यांदाच पोलिसांकडून थेट मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ajit pawar यांनी गेल्या वर्षी दोन जुलै रोजी शरद पवारांविरोधात बंड केले. राष्ट्रवादी पक्षात फूट पडून विरोधी बाकावरून त्यांनी थेट सत्तेत प्रवेश केला. यामुळे राष्ट्रवादी पक्षाचे दोन भाग होऊन हे प्रकरण सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोगापर्यंत पोहोचले. अखेर ajit pawar गटच मूळ राष्ट्रवादी पक्ष असल्याचा निर्वाळा निवडणूक आयोगाने दिला. या संपूर्ण कालावधीत अजित पवारांनी वेगळं होण्याचा निर्णय का घेतला याबाबत सातत्याने चर्चा होत आहे. या चर्चांना पूर्णविराम द्यावा याकरिता अजित पवारांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी खुलं पत्र लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी त्यांची भूमिका देखील स्पष्ट केली आहे.
शिवसेना गटाचे नेते संजय राऊत हे भाजपवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. पत्रकार परिषदातून टीकास्त्र सोडणारे संजय राऊत आता एक्सवरही सक्रिय असतात. नुकतेच त्यांनी devendra fadnavis यांच्या एक्स अकाउंटवरील एका पोस्टवर खोचक टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराची तुतारी devendra fadnavis यांच्या उपस्थितीत सातारा येथे फुंकली. हा एक अपूर्व योगायोग. लवकरच ते अशा प्रकारे शिवसेनेची मशाल घेऊनही राज्यात फिरतील अशी उपरोधक टीका संजय राऊत यांनी एक्सवर केली आहे. baramati लोकसभा मतदारसंघात घमासान सुरू झालाय. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यात लोकसभेसाठी लढाई होणार हे निश्चित झालंय. एकीकडे ajit pawar सुप्रिया सुळेंना पराभूत करण्यासाठी फिल्डिंग लावताना दिसत आहे, तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनीही आता थेट अजित पवारांवर वार केलाय. पुण्यातील वडगाव भागात सुप्रिया सुळेंचं एका कार्यक्रमात भाषण झालं. या कार्यक्रमात बोलताना सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवार किंवा ajit pawar यांचा कुठेही उल्लेख केला नाही, मात्र त्यांचा रोख स्पष्टपणे त्यांच्या दिशेनेच होता. ajit pawar हे सुनेत्रा पवार यांना सोबत घेऊन baramatiतील विविध कार्यक्रमांना हजेरी लावताना दिसतायत. याचाच आधार घेत सुप्रिया सुळेंनी अजित पवारांवर पलटवार केलाय. maratha आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील तीन जिल्ह्यातील इंटरनेट सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर गृह विभागाने हा निर्णय घेतलाय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील इंटरनेट सेवा दहा तास बंद राहणार आहे. तसेच संभाजीनगरमधील एस टी आगारातील बस सेवा देखील तात्पुरती बंद करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी गृह विभागाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यांच्या पत्नी सारिका गायकवाड यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. असं नव्हतं व्हायला पाहिजे, जे झालं ते खूप चुकीचं आहे. आता त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे जेणेकरून पुन्हा कुणासोबत असं घडू नये असं त्या म्हणाल्या. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यातच गोळीबार केला होता. त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या महेश गायकवाड यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. आता त्यांना डिस्चार्ज देण्यात आलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी रविवारी रात्री त्यांच्या एक्स हँडलवर एक निवेदन जारी करून भाजप आणि शिवसेनेशी हातमिळवणी करण्याचे कारण स्पष्ट केले. ajit pawar यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे, विचार आणि उद्दिष्टांशी कोणतीही तडजोड न करता विकास कामे पूर्ण करण्याच्या उद्देशाने त्यांनी आपली भूमिका बजावली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांचे देखील कौतुक केले आहे आणि त्यांच्या कार्यशैलीचंही देखील त्यांनी कौतुक केले आहे.
आपल्या जादुई आवाजाने मागील अनेक दशके रसिकांच्या मनावर राज्य करणारे गझल गायक पंकज उधास यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. ते बहात्तर वर्षांचे होते. त्यांच्या निधनाची माहिती कुटुंबियांकडून देण्यात आली. पंकज उधास यांनी गायलेली अनेक गाणी, गझल आजही संगीतप्रेमींच्या ओठावर आहे. त्यांच्या या निधनावर चित्रपटसृष्टी आणि संगीत क्षेत्रातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आज सकाळी अकरा वाजता ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. मागील काही दिवसांपासून ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते. पंकज उधास यांच्या पार्थिवावर मंगळवारी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. अशाच प्रदेशच्या top ten बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.